नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री नवनाथ भक्तिसारातील हा एक अध्याय रोज वाचल्याने अपार धनप्राप्ती, कर्ज मुक्त होते आणि आर्थिक संकट आपल्या आयुष्यातून, आपल्या जीवनातून दूर होतात. मित्रांनो, जसं गुरुचरित्र पारायणाची शक्ती आहे, चमत्कारी शक्ती आहे, तसंच श्री नवनाथ भक्तिसार आहे. हा नाथ संप्रदायांचा अत्यंत प्रभावी ग्रंथ आहे. याच्या नित्य पठणाने भूतबाधा, शत्रुबाधा, शत्रुभय आणि आर्थिक समस्या आपल्या दूर होतात. सकाम भक्तीसाठी रोज एक विशिष्ट अध्याय किंवा मग 9 दिवसांचे पूर्ण पारायण केल्याने सुख, समृद्धी, ज्ञान, पुत्रप्राप्ती आणि आरोग्य लाभते. तसेच हे मानसिक शांती आणि सिद्धी सुद्धा मिळवून देते. मित्रांनो, नवनाथ भक्तिसाराचे 9 दिवसाचे पारायण करावे लागते. जसे आपण गुरुचरित्राचे 7 दिवसांचे पारायण करतो, तसेच आपल्याला नवनाथ भक्तिसाराचे 9 दिवसाचे पारायण करावे लागते. काही समस्या, सुतक असेल तर हे पारायण करायचे नसते. पूर्ण श्रद्धेने हे पारायण केले तर हे अधिक फलदायी ठरते. याचे नियम आहेत, कठीण कडक नियम आहे, त्याचे पालन करून आपल्याला हे पारायण करायचे असते. परंतु ह्या पारायणाच्या मध्ये दिलेल्या अध्यायांचे वेगवेगळे महत्त्व आणि वेगवेगळे लाभ आहे. तसाच एक अध्याय आहे. हा अध्याय अपार धनप्राप्ती करवतो, कर्ज मुक्ती करतो आणि आपल्याला आर्थिक संकटातून मुक्त करतो. हा अध्याय आपल्याला रोज सकाळी वाचायचा आहे. कमीत कमी 1 महिना हा अध्याय तुम्ही निरंतर वाचा. लाभ झाला तर 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष वाचा, सोडू नका. कंटिन्यू रोज सकाळी उठून अंघोळ करून हा अध्याय वाचायचा आहे. याचे कोणतेही नियम नाही, फक्त रोज सकाळी तुम्ही हा अध्याय वाचा. नवनाथ भक्तिसारातील हा आहे अध्याय दुसरा. हो, दुसरा अध्याय, 2 नंबरचा अध्याय तुम्हाला रोज वाचायचा आहे. यासाठी नवनाथ भक्तिसार याचे पारायणाची पोथी तुम्ही घ्यायची आहे किंवा ऑनलाईन PDF तुम्हाला मिळाली तर त्यातून तुम्ही वाचू शकतात. नक्की वाचा, खूप लाभ तुम्हाला होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.